जयसिंगपूर येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. अभ्यासासोबतच कला आणि क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा गौरव यावेळी करण्यात आला. पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी शालांत व शालाबाह्य परीक्षामधील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा नीता माने, ॲडव्होकेट बाळासाहेब मगदूम, लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे अध्यक्ष राजेंद्र मालू, मुख्याध्यापक सयाजीराव पाटील, सुनील कोळी, मुख्याध्यापिका भाग्यश्री मगदूम व कमिटी मेंबर्स उपस्थित होते. यावेळी कराटे स्पर्धेतील यशाबद्दल शाळेचा गोल्डन बॉय सिफान डांगे आणि ऑलिम्पियाडमधील यशाबद्दल इयत्ता दुसरीतील शिवराज वाघमारे यांचं विशेष कौतुक केलं. अबेकसच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं कौशल्य व सोहळ्याचं मुख्य आकर्षण ठरलं. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी डॉक्टर ज्योती मंगसुळे उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी शाळेचे अध्यक्ष नितीन वाडीकर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.